नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं निसर्ग ॲग्रो फार्मच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता सध्या उन्हाळ्याचे दिवस चालू आहे आणि 35च्या वरती जवळपास 40, 42, 44 असं संपूर्ण तापमान आपल्या पूर्ण महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्ह्यात तापमानाचा पारा खूप मोठ्या प्रमाणात वाढत चालला आहे मित्रांनो. अशा वेळी आपण कुक्कुटपालनात आपल्याला भरपूर अशा समस्या येतात, पक्ष्यांना पाळणं कठीण होते. तर मित्रांनो, आपल्या पक्षी जे की विविध आजारांना बळी पडू शकतो, अशा वेळी मित्रांनो कुकूटपालन आपण कसे करावे उन्हाळ्यात खास करून, तर याची संपूर्ण माहिती मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. हा व्हिडिओ मित्रांनो आपल्यासाठी खूप असा महत्त्वाचा आणि माहितीशीर ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपण लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा आणि शेअर करा मित्रांनो. तर धन्यवाद. तर मित्रांनो, आपण जेव्हा कुकूटपालन करतो त्यावेळेस मित्रांनो आपल्या कोंबडीच्या वातावरण आणि जो की वातावरणातलं तापमान आहे ते मित्रांनो 35 अंश सेल्सिअसपर्यंत आपल्या कोंबडीला तापमान सहन होते मित्रांनो. याच्यानंतर जर तापमानात वाढ झाली तर मित्रांनो वेगवेगळ्या अशा समस्या उद्भवतात. तर त्या कोणत्या समस्या आहे ते आणि त्याचं आपण कशा प्रकारे आपण उपाययोजना करू शकतो याविषयी मित्रांनो आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, सर्वात अगोदर एक नंबरची गोष्ट आपण लक्षात घ्यावी व त्यांच्या खाद्याचं नियोजन मित्रांनो आपण व्यवस्थित करायला हवं. आपल्या कोंबड्या जर मृत्यूपासून दूर ठेवायच्या असेल, मेल्या नाही पाहिजे, त्यासाठी मित्रांनो आपल्याला काम करायचं आहे की त्यांना एक संतुलित असा खाद्य द्यायचा आहे मित्रांनो. तर खाद्य दिल्यानंतर ते आपण कोण्या वेळेला आपण खाद्य देत आहोत ते याचं नियोजन मित्रांनो आपल्याला करायला हवे. शक्यतोवर मित्रांनो आपण सकाळी त्यांना खाद्य द्यावे आणि संध्याकाळी आपण खाद्य द्यावे, जेणेकरून आपल्या आणि तेही खाद्य मित्रांनो चांगल्या क्वालिटीचं असावे. ही झाली आपली एक नंबर एकची गोष्ट. तर दुसरी मित्रांनो, जर आपण आपल्या कोंबड्या चांगल्या निरोगी ठेवायच्या असेल तर त्यासाठी मित्रांनो उन्हाळ्याच्या दिवसात मित्रांनो वेगवेगळे आजार कोंबडी पालनामध्ये आपल्याला उद्भवतात, जसे की त्यांच्या चेहऱ्यावरती सूज येणे, डोळ्यातून पाणी येणे, कोरायजासारखे असे मित्रांनो आजार येऊ नये यासाठी आपल्याला शेडचं निर्जंतुकीकरण निदान आठवड्यातून शक्य होत असेल तर 2 वेळा आपण करावे मित्रांनो, जेणेकरून आपल्या पक्षाला असे बॅक्टेरियल इन्फेक्शन असे होणार नाही व जे काही शेडच्या मध्ये आपल्या आतमध्ये जे काही बॅक्टेरिया राहील ते मित्रांनो मरून जाईल. यामुळे मित्रांनो आपल्या कोंबड्या निरोगी आणि चांगल्या निरोगी राहील आपल्या. तर मित्रांनो आपण निर्जंतुकीकरण करण्यासाठी आपण B90 किंवा पोटॅशियम परमॅंगनेट अशा औषधांचा वापर करून आपण संपूर्ण शेड मित्रांनो निर्जंतुकीकरण करून घ्यावे. हे झाले मित्रांनो नंबर 2. आता नंबर 3ला आपण पाहूया की आपण कोंबड्यांना निरोगी ठेवण्यासाठी तिसरी उपाययोजनामध्ये मित्रांनो जेव्हा टेम्परेचर हे 35च्या वर जाते तेव्हा मित्रांनो जर आपण त्यांच्या पिण्याचं पाणी आहे, जे की मित्रांनो उन्हाळ्यामध्ये खूप महत्त्वाचा एक महत्त्वाचा केंद्रबिंदू आहे, जेणेकरून पाणी जर त्यांना व्यवस्थित मिळालं नाही तर मित्रांनो त्यामध्ये कोंबड्यामध्ये डिहायड्रेशनचं प्रमाण मोठ्या प्रमाणात होतं मित्रांनो, त्यांना हिटस्ट्रोक येऊ शकतो. आपण एक अनुभवलं असेल की ते दुपारच्या वेळेला आपल्या जसं जसं टेम्परेचर जास्त होईल तशा तशा मित्रांनो कोंबड्याचे श्वासोच्छ्वासामध्ये बदल होतो, ते जोरजोराने श्वासोच्छ्वास करू शकतो. कारण मित्रांनो कोंबडी हा पक्षी असा आहे की त्यांना घाम ग्रंथी नसतात व ते जे काही शरीरामध्ये उष्णता तयार होते ते तोंडावाटे बाहेर काढतात. आपण व्हिडिओमध्ये पाहू शकता मित्रांनो, आता एक्झॅक्टली बरोबर दुपारची वेळ झाली आहे आणि ही कोंबडी बघू शकता आपण कशा प्रकारे श्वास घेत आहे मोठ्या मोठ्याने आणि तिचा स्पंदन पाहू शकता आपण कसे फास्ट चालू आहे. तर मित्रांनो अशा वेळी आपण कोंबड्यांना वेळोवेळी थंड पाणी व जे काही खराब पाणी झाले असेल असं मित्रांनो वेळोवेळी आपण पाण्याची भांडी ही बदलत राहावी, जेणेकरून त्यांना गार पाणी आणि शरीराचं टेम्परेचर डाऊन करण्यासाठी त्यांना व्यवस्थित असं पाणी मिळेल मित्रांनो. व आपण या पाण्यामध्ये इलेक्ट्रॉल पावडर किंवा इतर काही आपण ज्यामुळे त्यांच्या शरीराचं तापमान नियंत्रित होईल असे आपण खाद्यामध्ये त्यांना बदल करून द्यावा. तर आता आपण जर बघितलं तर इलेक्ट्रॉल पावडर आपल्याला कोण्याही मेडिकल स्टोअरला भेटू शकतो मित्रांनो. जर इलेक्ट्रॉल पावडर नाही मिळाला तर आपण लिंबू पाण्याचा वापर करू शकता. जसे की आपल्या पक्षाची जी काही संख्या असेल त्यानुसार मित्रांनो आपण पाण्यामध्ये लिंबू पिळून सण्याने आपण त्या पक्ष्यांना आपण पाणी देऊ शकतो. त्यामधून आपण पिल्लांना व कोंबड्यांना विटॅमिन सी चांगल्या प्रकारे मिळू शकते व शरीरातील टेम्परेचर कमी होऊ शकते मित्रांनो. तर हे झाली 3 नंबरची गोष्ट मित्रांनो, पाणी. आणि नंबर 4 गोष्ट आहे मित्रांनो, आपल्याकडे जर मित्रांनो पिल्लं असेल तर पिल्लांना मित्रांनो आपण उन्हाळ्याचे दिवस आहे, लहान पिल्लं आहे तर मित्रांनो त्यांना आपण सकाळच्या वेळेला चांगल्या प्रतीचं फीड देऊन सण्यानी, आता फीड द्यायचं म्हटलं तर मित्रांनो आपण फीड हे पिल्लांना आपण विकृतीच वापरतो. त्यासाठी मित्रांनो काय होते की त्यांना दुपारच्या वेळेला आपण अजिबात फीड देऊ नये, कारण हे आता बघू शकता 1 महिन्याची पिल्लं आहे, तर आपण यांना सकाळी चांगल्या प्रतीचं मित्रांनो फीड आणि त्यांना पाणी देतो मित्रांनो दिवसभर. मग दुपारच्या वेळेला आपण त्यांना इलेक्ट्रॉल पावडरमध्ये पाणी हे मिक्स करून देत होतो. आणि आपण एक महत्त्वाची गोष्ट मित्रांनो, उन्हाळ्याच्या दिवसामध्ये फीड खाण्याचं प्रमाण हे पक्ष्यांचं व पिल्लांचं भरपूर प्रमाणात कमी होतो आणि पाणी मित्रांनो जास्तीत जास्त पितेत, तर त्यामुळे काय मित्रांनो त्यांच्या शरीरामध्ये एक विकनेसपणा येतो आणि त्यामुळे त्यांच्या शरीरातील जे काही आहे विटॅमिन आहे ते मित्रांनो विटॅमिनची कमतरता त्यांच्या शरीरामध्ये उद्भवते. तर अशा वेळेस मित्रांनो आपण त्यांना मल्टीस्टार किंवा व्हिरबॅकचं जे मल्टीव्हिटॅमिन येते ते आपण त्यांना पाण्यामधून द्यावे. त्यामुळे मित्रांनो काय होईल की त्यांच्या शरीरामध्ये कुठल्याही प्रकारचे विटॅमिनची कमतरता होणार नाही. बाकी पक्षी आहे मित्रांनो, जर समजा अंड्यावरचे असेल तर त्यांना आपण कॅल्गोफॉस नावाचं व्हिरबॅक कंपनीचं जे कॅल्शियम असते ते देऊ शकतो किंवा ॲस्ट्रोवेट तुम्हाला कोणत्याही मेडिकल शॉपला मित्रांनो भेटू शकते. तर कॅल्शियमच्या कमतरतेमुळे त्यांचे अंड्याचे प्रमाण हे कमी होऊ शकते मित्रांनो. आज तसे बघितले तर आता उन्हाळ्याच्या दिवसात अंड्यांना भरपूर खूप कमी प्रमाणात मागणी असते की इव्हन मित्रांनो उन्हाळ्यात अंडी खपत नाही. पण आपण काही पक्षी हे मदर स्टॉकमधून आपण ठेवतो, त्यासाठी मित्रांनो आपल्याला जे काही अंड्यावरचे पक्षी आहेत त्यांना आपण कॅल्शियमचा पुरवठा योग्य प्रकारे करून द्यावा व त्यांच्या आपण मित्रांनो त्यांना असे ऊन तापत असते, अशा वेळेस आपण दुपारी मित्रांनो त्यांना आपण टोमॅटो किंवा बाजार मार्केटमध्ये आपल्याला खूप प्रमाणात असे वेस्टेज टरबूज, पपई यासारखे फळं मिळतात मित्रांनो, त्याचा आपण वापर कुक्कुटपालनामध्ये करून घ्यावा. ते मित्रांनो आपल्याला मार्केटमध्ये असे फ्रीमध्ये मिळून जाते. तर आपण थोडी मेहनत करून आपण त्यांना त्यांच्या आहारामध्ये अशा याचा आपण बदल करून घ्यावा. आता मित्रांनो एकंदरीत विदर्भात मित्रांनो किंवा महाराष्ट्रात ऊन, वारा, पाऊस याचं सारखा बदल होत असतो. तर अशा बदलत्या वातावरणात मित्रांनो आपल्या पक्ष्यांवरती कुठला अटॅक येऊ नये यासाठी मित्रांनो आपल्याला एखाद्या अँटीबायोटिकचा 15 दिवसातून एक वेळा किंवा महिन्यातून 2 वेळा असा आपण उपयोग करून घ्यावा, जेणेकरून आपले पक्षी हे निरोगी राहील व ते व्यवस्थित राहील मित्रांनो. तर असेच नवनवीन मित्रांनो व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा व मित्रांनो आपल्या चॅनलला असेच नवनवीन व्हिडिओ येत राहील मित्रांनो. तर मित्रांनो आपण कुक्कुटपालनाची नवनवीन माहिती आपणास व माझे अनुभव आपण व्हिडिओद्वारे तुमच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद मित्रांनो.